Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
Audio Jungle. Audio Jungle.
I T I परिसरात आग, झाडाझुडपांवरील पक्ष्यांची घरटी नष्ट. आग लागली की लावली, कारण अद्याप अस्पष्ट. बुलढाणा शहरातील रिंग रोडला लागून असलेल्या I T आयच्या भल्या मोठ्या मोकळ्या जागेमध्ये आज सव्वीस मेच्या दुपारी आग लागल्याची बाब उघडकीस आली आहे. या जागेत भरपूर काटेरी झाडे असून पक्ष्यांना काटेरी झाडे सुरक्षित वाटत असल्याने अनेक पक्षी याच काटेरी झाडांवर आपली घरटे बांधतात. मात्र या आगीमध्ये या ठिकाणी असलेली बहुतांश काटेरी झाडे जळाल्याने यामध्ये पक्ष्यांनी बांधलेली अनेक घरटी तसेच त्यांची अंडी व पिल्ले नष्ट झाली असावीत असा कयास व्यक्त होत आहे. तर या आगीमध्ये अनेक झाडेही करपली असून ती नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. तथापि खाली असलेल्या या जागेत आग लागली की लावली गेली व लावली असेल तर कोणाच्या आदेशावरून व कशासाठी लावली याचे कारण मात्र अद्याप समोर आले नाही.